कुडाळ नागरिक आणि राष्ट्रसेवा दलाकडून डॉक्टर प्रमोद वालावलकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी साधनाचे मुख्य संपादक विनोद शिरसाट, साहित्यिक प्रवीण बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
पण मी लहान होतो ना तेव्हा मी पाहिलं, मी ज्या गावामध्ये राहायचो तिथे गावामधले जेवण करायला माझी आई जेवण करायची, माझे वडील जेवण करायचे. अहो तेव्हा पूर्वी ना गाड्या पण नव्हत्या, तर ते संपूर्ण सगळी मुलं तिथेच बसलेली असायची. शाळेची मुलं, बाहेरची मुलं, बाहेरच्या गावातले लोक सगळे तिथेच असायचे. फार लांब नव्हतो मी, इथल्या साळगावमध्येच होतो. तिथे एक साकव होता, मला अजूनही आठवतं. तिथलं आकाश आठवतं, तिथला तो आभाळ आठवतं, तिथले ढग आठवतात, तिथले माझे आईबाबा आठवतात. तिथे कोणी माणसं अशी वेगळी नव्हती, वेगळी नव्हती, हीच माणसं होती. माझ्या बाजूला राहणारा संजू पटवर्धन होता, माझ्या घरामध्ये जेवण करणारी माय होती. मी आता ह्या स्टेजवर आहे की मी आता शेवटचा, शेवटचं म्हणजे आता नाही आहे, म्हणजे मला माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे की आजार असतो, आजाराला प्रत्येकाला शेवट असतो, सगळ्यांचा असतो, माझा पण आहे. असं कुठे आहे का की देव असतो किंवा धर्म असतो? तर हा धर्म त्या आजीमध्ये होता, त्या मायेमध्ये होता, त्या येणाऱ्या त्या दूध घेऊन येणारा माझ्याबरोबर गप्पा मारणाऱ्या त्या माणसामध्ये होता, त्यामध्ये जा आक येणारी शेजारची अक्का होती तिच्यामध्ये होता, तिच्या बाजूला येणारा दही घेऊन येणारे त्याची संजीव संजू पटवर्धन होता ना, त्याच्या आईकडे होता. तिथे कुठे कोणी माण माणूस होता, कोण होता? माणूस होता. तेव्हा एक लक्षात ठेवा, मला आता एवढा वेळ कमी आहे, पटकन बोलावं म्हणून मी तुम्हाला सांगतो की सतत असलेला धर्म, सतत असलेलं हे, याचा मला आता विलक्षण तिटकारा आलेला आहे. देवी संकल्पना कुठून आलेली नाही आहे.
जे हंटर गॅदरर होते, जे अगोदर पूर्वीचे जे पूर्वज होते, जिथून आपण पुढे आलो, ते सर्व लोक शेतीसुद्धा करत नव्हते. तर ते असेच इकडे तिकडे काय मिळेल तर खायचे, मारायचे, खायचे, हा असंच वागायचा, तो तसंच वागायचा, असंच वागायचा. त्यानंतरच ते लोक हळूहळू हळूहळू पुढे पुढे जगत राहिले. कुठे त्यांना प्रॉब्लेम आला? कधीच नव्हता. नंतर काही दिवसानंतर माणसं वाढली, ते हंटर गॅदरर वाढू लागले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की अरे एवढे आले, मग आपण कसं राहायचं, इकडे कसं जाणार, पाणी कसं पुरणार, मग पाणी ला, रा लाईटच येते, लाईटच जाते, हे होतं ते होतं. नंतर लक्षात आलं की त्यांच्या की आपण असं केलं ना तर सगळेच जर वेगवेगळे वाट वागायला लागलो तर सगळ्यांना जरा त्रासच होईल, म्हणून आपण ना काहीतरी नियम करू. आणि ते नियम करता करता मग ना त्याच्यातून हे देवी संकल्पना आले की सतत एक ना डॉक्टर म्हटलं की फार मोठा, इंजिनियर म्हटला की मोठा, चार्टर्ड अकाउंटंट त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा तो I S officer, असं असतं. असतं ना, असं असतं. सगळ्यात सांग सगळ्यात सांगतो, सगळ्यात मूर्ख जर कोण माणूस असेल भारतामध्ये तर तो I S officer असतो. कोणालाही विचारा तुम्ही, हा माणूस पास झाल्यानंतर गावागावामध्ये समाजामध्ये त्याचे जे जाती व्यवस्था धर्माचे असतात त्यांच्यामध्ये सत्कार करत असतो. आणि बाकीच्या लोकांना शिक्षक असतो, डॉक्टर असतो, त्याला अभ्यास करावा लागतो, आयुष्यभर अभ्यास करावा, जो चांगला असतो तो. त्यांनी सांगितलेले पंधरा टक्के, कळलं तुम्हाला? हां, तर हे तुम्हाला मुद्दाम सांगावं असं. आता हे ओढून ताणून येतं का, काहीतरी आपलं सांगत बसावं की याला बाबा असाच असतो, हा चांगलाच आहे, हा देवच आहे, असं देव बिव काय नसतो. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, महात्मा गांधींना महात्मा कोणी आपण म्हणा म्हणून सांगितलं नव्हतं, महात्मा कोणाला सांगितलं नाही. लोक काय पण उठवत असतात. विनोबा म्हणाले त्यांना महात्मा वगैरे म्हणू नका, ते देव नाही आहेत, ते माणूसच आहेत. कळलं? नंबर दोन, आंबेडकर म्हणायचे ओ तर त्यांना why why do you call him Mahatma असं म्हणायचे. असं नव्हतं की महात्मा आणि त्यांचं वाकडं होतं, नव्हतं. ते उत्तम माणसं होती, शिकलेली होती. आपण दुसऱ्याला म्हटलं ना की आपण त्याचा द्वेष करायला लागतो, करतो ना द्वेष करतो.
असं का करतो आपण? तर आपल्याला माहीतच नसतं, आपण विचारच करायचं बंद केलेला आहे. तुम्ही जे सांगता ना ते तुम्ही माणसामधल्या ज्या गुड एविल सगळ्या ज्या कल्पना आहेत ना ते माझ्यामध्ये पण होत्या, सगळ्या आहेत. पण मला दिलेलं काम मी रोख चोख करेन हे मला माझ्यातल्या त्या चांगुलपणाने तुमच्यातल्या त्या चांगुलपणामध्ये होऊ शकतं. त्यामध्ये वेगळं तुम्ही करता या गोष्टीशी माझी काही काही म्हणजे काही म्हणजे सुतराम शक्यता नाही. मला प्रचंड वाईट वाटलं की तुम्ही मला ते देव माणूस आणि पोस्टर बना काय फटा पोस्टर निकला हिरो तसा प्रकार माझा करून टाकला. तर तसं तसं कधी करू नका, मला अजिबात असलं आवडत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो की मला ज्या ज्या गोष्टी मी ब बघितल्या त्या त्या गोष्टी मी करत राहिलो. चांगल्या गोष्टी मला करता आल्या त्या चांगल्या गोष्टी केल्या. त्यात वेगळं काय कर केलं? काहीच केलं नाही. अरे औषध द्या म्हटल्यानंतर औषध द्यायला कोणाला काय वेगळं असतं करतो का आपण? प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट असं वेगळं असतं का? असं काय नसतंच. काहीतरी आपलं रोजचं रटाळ काहीतरी चाललेलं असतं. आपल्याला नेहमी चांगला अभ्यास करायला शिका, चांगलं करायला शिका, गाव तुमचं चांगलं होऊ द्या. म्हणजे माझं पर्यायाने माझ्याकडे फार दिवस कमी आहेत, मला माहिती आहे, एकदम फार कमी आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ना खूप एकदम असं मला काय सांगायचं होतं आणि मला बऱ्याच गोष्टी सांगताना गडबड झाली. तर तुम्हाला एवढंच सांगतो की जे करताना गाव कसं समृद्ध होईल, माणसं कशी समृद्ध होईल, ह्याचा काय वेगळं करता येईल का, याचा सतत विचार करा, सतत विचार करा. हे तुम्हाला असं असं टी व्ही बघून, बातम्या बघून, पक्ष बघून असं नाही होणार, असं नाही होणार. शाळा तुमची तशी नाही होणार. शाळा तुम्हाला घडवावी लागेल, हो घडवावी लागेल. तुमची राज्यकर्ते तुम्हाला कधीही ऐकणार नाही. मी तुम्हाला आत्ता लिहून देतो, सगळ्यांना सांगतो, कुठल्याही पक्षाचे असा तुम्ही, मला काही फरक पडत नाही. सरकारी नोकरीमध्ये आहे, मला काढून टाका, काय फरक पडत नाही. समजलं का? मला पैसे द्या नका देऊ, रिटायरमेंट द्या नका देऊ, काही फरक पडत नाही. सगळ्यांना सगळ्यांसमोर सांगतो की ह्या सगळ्या ढोंगी समाजामध्ये आपण बदल घडवायला पाहिजे. तो आपल्यापासून घडवला पाहिजे, म्हणून आपल्या गावापासून घडवला पाहिजे. मी नाही, माझं नाही, तर सर्वांचं असलं पाहिजे. कशा व्हायचं पाहिजे? सर्वांचं असलं. सतत आपण दोष देत असतो, पण आपल्यापासून सुरुवात कधी करत नाही. तर ती ती आपल्यापासून करा असं मी तुम्हाला सांगतो. आणि अक्षरशः मला त्रास होतोय, त्यामुळे मी ना तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो.
की खऱ्या अर्थाने त्यागी प्रवृत्तीचे लोक या समाजामध्ये एक टक्काच आहेत हे सर्वांनी आपण स्वीकारलेलं असतं. पण खऱ्या अर्थाने भोगी प्रवृत्तीचे लोकसुद्धा समाजामध्ये एक टक्काच असतात. उरलेल्या अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी त्यागी आणि भोगी या दोन्हीच्या सीमारेषेवर गर्दी केलेली असते.
पुढे असं लक्षात येईल की खऱ्या अर्थाने पुरोगामी लोक एक टक्का असतात, परंतु खऱ्या अर्थाने पूर्णतः प्रतिगामी लोकसुद्धा एक टक्काच असतात. देव म्हणावं असे लोक जसे एक टक्का असतात, तसं दानव म्हणावं, राक्षस म्हणावं असे माणसंसुद्धा एक टक्का असतात. उरलेल्या सर्वांनी आस्तिक नास्तिकच्या सीमारेषेवर गर्दी केलेली असते. आणि मग ह्या सगळ्यांचं विभाजन जर आपण ढोबळमानाने दोन भागात केलं, एक सत प्रवृत्त आणि एक असत प्रवृत्त. जास्तीत जास्त भलं करणारे, जास्तीत जास्त प्रामाणिकपणे सचोटीने वागणारे आणि जास्तीत जास्त वाईट करणारे, विक्षेप आणणारे असे, हे दोनही आपल्या समाजामध्ये एक एक टक्का आहेत, उरलेले अठ्ठ्याण्णव टक्के आहेत. एकदा हा मुद्दा आपण लक्षात घेतला की जे कोणी पुरोगामी आहेत त्यांच्या मनातली भीती कमी होते असा माझा अनुभव आहे. जे कोणी चांगलं वागणारे आहेत त्यांच्या मनातली दहशत कमी होते असा माझा अनुभव आहे. कारण आपण अल्पसंख्य आहोत एक टक्क्यातले, पण असत प्रवृत्तीचे प्रतिगामी सुद्धा एक टक्काच आहेत. एकदा तुम्हाला हा एक आश्वस्त करणारा अनुभव आला की मग तुमच्या लक्षात येतं की ह्या उरलेल्या अठ्ठ्याण्णव टक्क्यांशी आपल्याला खरा तर सामना करायचा आहे. या अठ्ठ्याण्णव टक्क्याचं विभाजन अनेक वेगवेगळ्या प्रकारात करता येईल, परंतु तुम्ही सगळा मानवजातीचा इतिहास पहा, देव आणि दानव यांच्यामध्ये जेव्हा जेव्हा संघर्ष झाले तेव्हा तेव्हा हे अठ्ठ्याण्णव टक्के कोणत्या बाजूला जास्त वळले त्यानुसार त्या बाजूचा विजय झालेला आहे. या अठ्ठ्याण्णव टक्क्यातला जास्त समूह जर देवांच्या बाजूला गेले तर देवांचा विजय झाला, अठ्ठ्याण्णवमधले जास्त लोक दानवांच्या बाजूला गेले तर दानवांचा विजय झाला. अठ्ठ्याण्णव टक्क्यापैकी जास्तीत जास्त लोक पुरोगाम्यांच्या बाजूला गेले तर पुरोगाम्यांचा विजय झाला, या बाजूला गेले तर प्रतिगाम्यांचा विजय झाला. हे तुम्हाला कितीही एक्सटेंड करता येईल. हे सूत्रावर एक पूर्ण दोन तासाचं भाषण एवढ्याच एका सूत्राभोवती उदाहरणासह त्याच्यातले गट त्याच्यातले तट असं वर्णन करता येईल. पण मला वाटतं की डॉक्टरांना हे आवडेल की हां, अठ्ठ्याण्णव टक्क्यांशी लढायचं आहे आणि हे या एक टक्क्यांनाही सांगायचं आहे की त्या एक टक्क्यांची इतकी भीती बाळगू नका, तुम्ही ह्या अठ्ठ्याण्णव टक्क्यांना समोर ठेवून तुमचं काम करत राहा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.